भूपती प्रजापती स्वयंरक्तशीपती शस्त्र जयमृत शस्त्र महान दैत्यित दयालंकार पंडित शस्त्र शास्त्र पारंगत राजनीती प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजेना शिव छत्रपती शाहजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
आता बघा, एवढ्या छोट्या मुलीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल, त्यांच्या शौर्याबद्दल एक त्यांना विनम्र अभिवादन केलेला. आणि म्हणून मी आपल्या लाडक्या बहिणींना एक विनंती करू इच्छितो, येत्या पंधरा तारखेला आपण धनुष्यबाण आणि छत्री या चारही उमेदवारांना, आपला छत्रीचा माणूस मंगेश गावडे एकदम साधा माणूस आहे, म्हणून त्यांनी ऊन वाऱ्या पावसासाठी छत्री घेतलेली आहे आणि ती छत्रीला पण मतदान करायचं आहे. आणि तीन आपले धनुष्यबाण सुजाता सुतार, कविता आगोंदे, संजय भोसले या तिघांना धनुष्यबाणावर आणि रमेश गावडे, मंगेश गावडे यांना विसरू नका. ही छत्री तुमच्या कामाची आहे, लक्षात ठेवा. तिथं गेल्यावर आठवा पावसाचे दिवस आणि उन्हाचे दिवस, आणि छत्रीवर बटन दाबा आणि तीन धनुष्यबाण एक छत्री. परिवर्तन घडवा. परिवर्तन घडवायचं आहे ना, घडवायचं आहे, बदल घडवायचा आहे. इथं मक्तेदारी बंद करायची आहे. आणि म्हणून यासाठी आपल्याला मुंबई, नवी मुंबई महापालिकेवर महायुतीचा, विकासाचा, बाळासाहेबांचा भगवा फडकवायचा आहे ना. सगळ्यांनी पंधरा तारखेला धनुष्यबाण आणि छत्रीचं बटन दाबून या चारही उमेदवारांना विजयी करा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि लाडकी बहीण योजना कधी बंद होणार शब्द तुमच्या भावाचा आहे, मी दिलेला शब्द पाळतो, तुम्हाला माहित आहे. आणि त्यामुळे तुम्ही पंधरा तारखेला मला शब्द द्यायचा आणि या धनुष्यबाण आणि छत्रीचं बटन दाबायचं.
एबीपी माझा.